आणि आता एक धक्कादायक बातमी आहे ती लातूरमधून. लातूर जिल्ह्यातील Chakhur तालुक्यातील हिंपळनेर गावात मुलानंच वडिलांची हत्या केल्याचं समोर आलंय. कॉलेजच्या फीसाठी पैसे न दिल्याचा राग मनात धरून चोवीस वर्षीय मुलानं काठीनं डोक्यात वार करत स्वतःच्या जन्मदात्याची हत्या केली आहे.
सततचा पाऊस असल्यामुळे चूल पेटवायला लाकडं मिळत नाहीयेत, म्हणून मुलाची कॉलेजची फी गॅस सिलेंडरसाठी पैसे खर्च करणाऱ्या कुटुंबावरती दुःखद प्रसंग ओढावलेला आहे. कॉलेजची फी सिलेंडरसाठी खर्चल्यामुळे मुलानेच बापाचा निर्घृण खून केलेला आहे.
मुलांनी पैसे मागितले होते, परंतु गॅस घेण्यासाठी पैसे लागत होते. त्या कारणावरून त्यांचा वादविवाद झाला मुलाचा आणि वडिलांचा. मुलांनी घरातलीच काठी घेऊन वडिलांच्या डोक्यात काठीचा वार केल्यामुळे वडिलांचं स्कल फ्रॅक्चर झालं आणि त्यामध्ये रक्तस्राव होऊन मृत्यू झालेला आहे. तीनशे दोन कलम जुना कलम आणि नवीन बी एन एस च कलम एकशे तीन कंसात एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुलाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे.